श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जानेवारी 2026साठी मेष राशीचे राशी भविष्य. जानेवारी 2026मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जानेवारी 2026च्या मासिक राशी भविष्यानुसार मेष राशीसाठी हा महिना मध्यम फलदायी राहील. लांब प्रवास होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी आणि सुंदर ठिकाणी सहली होऊ शकतात. तुम्ही तीर्थयात्रेला देखील जाऊ शकता आणि धार्मिक विचार येऊ शकतात. कामावर बदली होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना व्यस्त वेळापत्रकाचा सामना करावा लागेल आणि कामासाठी प्रवास करावा लागेल. तुमचे कष्ट वाढतील. व्यावसायिकांना प्रवासाचाही फायदा होईल. व्यावसायिक सहली तुमच्या कामात यश आणतील. तुम्हाला तुमच्या कनिष्ठाकडून पाठिंबा मिळेल. मुलाबद्दलच्या काही चिंता तुम्हाला त्रास देऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात वैवाहिक संबंध मजबूत करण्यासाठी योग्य असेल. पहिल्या 6 महिन्यात समस्या कायम राहू शकतात. प्रेमसंबंधासाठी हा महिना थोडा कमकुवत असू शकतो. परस्पर समजुतीचा अभाव नात्यात बिघाड निर्माण करेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ आव्हानात्मक असेल, परंतु उच्च शिक्षण घेणाऱ्यांना त्यांच्या विषयामध्ये उत्तम कामगिरी आणि यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिना मध्यम राहील. पायाला दुखापत किंवा मोच येण्याची शक्यता आहे. हा महिना प्रवासाने भरलेला असेल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि महिन्याच्या उत्तरार्धात प्रलंबित कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. कामाचे ठिकाण. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी धावपळीचा असण्याची शक्यता आहे. 10व्या घराचा स्वामी शनी 12व्या घरात असेल आणि 6व्या घराचा स्वामी बुध महिन्याच्या सुरुवातीला 9व्या घरात त्याच्या अस्त स्थितीत असेल. तसेच 12व्या घरात शनी ग्रहाची दृष्टी असलेला सूर्य, मंगळ आणि शुक्र ग्रहासह, गुरु आणि शनीची दृष्टी असलेला मंगळ ग्रहासह, यामुळे कामात चढ उतार येतील. तुमचे सहकारी तुमच्यावर दयाळू असतील आणि तुमच्या कामात मदत करतील, तरीही बदलीची शक्यता आहे. या महिन्यात नोकरी बदलण्याची शक्यता आहे. महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र चारही ग्रह तुमच्या 10व्या घरात प्रवेश करतील तेव्हा तुम्हाला नोकरी बदलण्याची चांगली संधी मिळेल. तसेच या काळात कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. व्यावसायिकांना महिना चांगला जाईल. गुरु 7व्या घरात दृष्टी ठेवेल आणि 7व्या घराचा स्वामी शुक्र महिन्याच्या सुरुवातीला 9व्या घरात सूर्य, मंगळ आणि बुध सोबत असेल, ज्यामुळे प्रवासाचे फायदे होतील. तुमचे व्यावसायिक प्रवास यशस्वी होतील आणि महिन्याच्या उत्तरार्धात 13 तारखेनंतर 10व्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे तुम्हाला कामात यश मिळेल. आर्थिक परिस्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून जानेवारी मासिक कुंडली 2026 नुसार संपूर्ण महिन्यात गुरुग्रह तिसऱ्या घरात आणि राहू 11व्या घरात राहील, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत शोधण्याचा प्रयत्न कराल आणि उत्पन्न वाढ अनुभवाल. शनी संपूर्ण महिना 12व्या घरात राहील. तुमचे खर्च सतत वाढवेल. तुमचे उत्पन्न वाढत राहील तर तुमचे खर्च देखील स्थिर राहतील. तुम्हाला या दोन्हीचा समतोल साधावा लागेल. केतूच्या स्थितीमुळे या काळात शेअर बाजारात गुंतवणूक करणे धोकादायक ठरू शकते, म्हणून या काळात शेअर बाजारात गुंतवणूक टाळण्याचा प्रयत्न करा.
महिन्याच्या सुरुवातीला रवी, मंगळ, बुध आणि शुक्र नवव्या घरात आणि नंतर उत्तरार्धात दहाव्या घरात प्रवेश करत असल्याने कौटुंबिक आनंदात काही वाढ होईल आणि तुम्ही कुटुंबासाठी काही नवीन वस्तू खरेदी करू शकता. चैनीच्या वस्तूवर काही खर्च होईल तर घरात आनंद राहील. संपत्ती आणि समृद्धी वाढवण्याच्या संधी उपलब्ध होतील. तुम्ही स्थावर मालमत्ता देखील खरेदी करू शकाल, ज्यामुळे कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल. तुम्ही काही प्रकल्पामध्ये पैसे गुंतवाल तर काही महत्त्वाच्या प्रकल्पावरही पैसे खर्च कराल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना चढ उतारांनी भरलेला असेल तरीही तुमचे आरोग्य तुम्हाला अनेक बाबतीत अनुकूल असू शकते. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ नव्या घरात चांगल्या स्थितीत असेल, परंतु सूर्याच्या सानिध्यात असल्याने तो अस्ताच्या स्थितीत असेल. सूर्य, शुक्र आणि बुध देखील उपस्थित असतील, ज्यामुळे तुम्हाला फोड आणि त्वचेशी संबंधित समस्या येऊ शकतात. या काळात तुम्हाला कानदुखीचा त्रास देखील होऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा चारही ग्रह शुक्र, बुध, सूर्य आणि मंगळ दहाव्या घरात प्रवेश करतात तेव्हा तुम्हाला पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. या काळात शरीराचे तापमान देखील वाढू शकते, म्हणून तुम्ही संतुलित आहार घ्यावा. तुमच्या शरीरातील पित्त प्रकृती वाढू नये आणि समस्या निर्माण होऊ नये म्हणून भरपूर द्रवपदार्थ पिण्याकडे लक्ष द्या, अन्यथा तुम्हाला सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या समस्या त्रास देऊ शकतात. यामुळे कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवू शकत नसल्या तरी तुमच्या दैनंदिन दिनचर्यात व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे हा काळ तुमच्या आरोग्यासाठी वाईट ठरू शकतो. दहाव्या घरात मंगळ आणि सूर्यग्रह असल्याने छातीत जडपणा येऊ शकतो आणि शुक्र आणि बुध यांच्या प्रभावामुळे वात संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात, म्हणून तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. प्रेम आणि विवाह. हा महिना तुमच्या प्रेमसंबंधासाठी थोडा कमकुवत असण्याची शक्यता आहे. विकृतीचा ग्रह केतू पाचव्या घरात असेल, ज्यामुळे सहनशीलतेचा अभाव निर्माण होईल. गैरसमज वाढू शकतात, ज्यामुळे नातेसंबंधात तणाव आणि संघर्ष निर्माण होऊ शकतो. तसेच पाचव्या घराचा स्वामी सूर्य महिन्याच्या सुरुवातीला शुक्र, बुध आणि मंगळासोबत नवव्या घरात असेल, ज्यामुळे तुमच्या प्रियकरासह लांब प्रवास होऊ शकतो, जो तुमच्या नातेसंबंधासाठी फायदेशीर ठरेल. 14 तारखेपासून सूर्य दहाव्या घरात जाईल. तसेच संपूर्ण महिन्यात केतूच्या प्रभावामुळे तुमच्या प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून तुम्ही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. विवाहित व्यक्तींसाठी गुरु तुमच्या सातव्या घरात दृष्टिक्षेप करेल आणि सातव्या घराचा स्वामी शुक्र महिन्याच्या सुरुवातीला नवव्या घरात असेल आणि उत्तरार्धात दहाव्या घरात जाईल. यामुळे तुमच्या जोडीदाराच्या भावंडाशी तुमचे संबंध सुधारतील. तुम्ही त्यापैकी एकाकडे आकर्षित होऊ शकता, परंतु यामुळे कौटुंबिक वातावरण बिघडू शकते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, परंतु काही मुद्द्यावर तुमच्यात वाद होऊ शकतात. कौटुंबिक जीवन. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर शनीचा 12वा भाव संपूर्ण महिनाभर दुसऱ्या भावावर दृष्टी ठेवेल. जानेवारी मासिक कुंडली 2026 नुसार दुसऱ्या भावाचा स्वामी शुक्र महिन्याच्या सुरुवातीला सूर्य, मंगळ आणि बुध यांच्यासह नवव्या भावात असेल आणि 13 तारखेपासून दहाव्या भावात असेल. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत मंगळ तुमच्या चौथ्या भावावर दृष्टी ठेवेल, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वाढेल आणि परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता निर्माण होईल. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये समन्वयाचा अभाव असू शकतो. एकमेकांना समजून न घेतल्याने प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. परस्पर संघर्ष आणि एकमेकावर स्वतःचे विचार लादणे हे देखील एक प्रमुख कारण असू शकते. म्हणून तुम्हाला तुमच्या कुटुंबात शांती प्रस्थापित करण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील.
महिन्याच्या सुरुवातीला तिसऱ्या भावावर 5 ग्रहांचा प्रभाव असल्याने तुमच्या भावंडासोबतच्या संबंधामध्ये चढ उतार येतील. तुम्ही त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्याशी प्रेमाने वागावे, जेणेकरून त्यांचे नाते चांगले राहील. तसेच महिन्याच्या उत्तरार्धात नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनाचा आनंद घेऊ शकाल. तुमच्या आईचे आरोग्य सुधारेल, परंतु तुमच्या वडिलांच्या आरोग्याच्या समस्या वाढू शकतात, म्हणून त्यांची काळजी घ्या. उपाय आहेत, तुम्ही दररोज सूर्यदेवाची प्रार्थना करावी. आदित्य हृदय स्रोताचे पठण करणे फायदेशीर ठरेल. शनिवारी अपंगांना जेवण घालावे. तुमच्या प्रेमसंबंधातील समस्या दूर करण्यासाठी गरिबांना ब्लँकेट वाटा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar ॲस्ट्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.